त्या ध्येयाची किंमतच काय राहणार जे सहज गाठलं जाईल, त्यात खाचखळगे नाही, अडचणी नाही, कसलाही त्रास नाही, मग त्याची किंमत तरी राहील का? मग ते सगळं राहण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात असं स्वतःला समजवायचं आणि पुढे जायचं. तर आजचा आपला दुसरा दिवस आहे आणि हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी परत एकदा आपल्या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. छान दिवसाची सुरुवात झाली आहे, पण रात्र तशी बरी नव्हती. कारण मी तुम्हाला सांगितलं ना की अडचणी इतक्या येतात ना जेव्हा आपण असं काही ठरवतो. सहजच एक उदाहरण घ्या, एकाच दिवशी आपण स्ट्रिक्ट डाएट फॉलो करायचं म्हटलं ना, त्या दिवशी मुद्दाहून भूक लागते आणि प्रचंड भूक लागते. तसंच काहीसं घडलं आहे. कालच मी ठरवलं की आता 28 डेज छान रोज काहीतरी काहीतरी आपण व्हिडिओज करूया, अपलोड करूया. थोडे रेसिपीच्या व्हिडिओज मी तयार करून ठेवले जे आपण अपलोड करायचे आहेत. असं सगळं मी प्लॅनिंग केलं, पण अडचणी येणार म्हणजे येणार हे असं सगळं गृहीत धरून चाललो आहे आपण. तर झालं असं की रात्र दिवस तर छान गेला आणि रात्री काय झालं माहिती आहे का, रात्रभर राजेशना इतका थंडी ताप भरून आला की रात्रभर ते जागे आहेत, त्यांच्यामुळे मी पण जागे आहे. सम्यक आता स्कूलमधून आलाय, आता त्याचं काय म्हणतोय तो बघा.
मम्मा, तुला माझे टीचर बोलले की तो आता मला एकच चपाती देत जा, तू मला दोन दोन चपाती नको देत जा, माझ्याबरोबर दोन चपाती खायला नाही.
तू खात होतास ना पण बाळा, आता का नाही खात?
मम्मा, नाही होत.
आता तू टिफिन संपवून आलास की नाही?
संपवला.
ह्या मुलांचं खाणंपिणं इतकं नाजूक झाले ना, अगदी एकाच चपाती एक्स्ट्रा म्हटलं तरी ती जात नाही. आणि तो घरी आल्यानंतर परत त्याचं सगळं तयारी वगैरे ह्यात वेळ गेला. मी तुम्हाला त्याचा टिफिन दाखवते. दोन छोट्या छोट्या चपाती दिलेली असतात, फार काही नसतं. आता म्हटलं त्याचं हे सगळं होतं तोवर स्वयंपाकाची तयारी करून घेऊया, कारण राजेशने सकाळी नाश्ताच फक्त केला आहे. सकाळ म्हणजे तशा 11 11:30 वाजता. आणि आता जेवणाचं म्हटलं पटकन करूया. त्यांना डॉक्टरकडे जायचं होतं, म्हणजे आम्हाला म्हटलं थोडंसं काहीतरी खाऊया आणि मग जाऊया करून, कारण यायला परत उशीर झाला असता. आणि आज त्यांना ऑफिसला मुद्दामच जाऊ दिलं नाही, कारण परत ACमध्ये त्रास होतो आणि आपण कसं घरी थोडं ॲडजस्ट करतो तसं होत नाही. आणि मग म्हटलं उगीचच त्रास नको, तुम्ही आज जाऊ नका, म्हणून मी त्यांना घरीच थांबवलं. तर त्यांना गरम गरम जेवायला घालेल आणि मग आम्ही डॉक्टरकडे जाऊन येऊ, असं सगळा गोंधळ होता. तुम्हाला मी सांगते की रोज आपण ठरवतो ना त्यापेक्षा काहीतरी वेगळंच घडतं. पण मी आज ठरवलं होतं काही होऊ देत, थोडा तरी आपण एक काहीतरी आपण थोडं शूट करायचं. आज खूप छान रेसिपीचं शूट मी करणार होते, माझं ठरलं होतं रात्री, आणि खूप सुंदर आणि युनिक एक रेसिपी होती आणि ती मला शूट करायची होती. पण हे सगळं गोंधळ झाल्यामुळं मला मग ते मूड राहत नाही घरातलं असं सगळं असलं की, आणि मग ती रेसिपी शूट नाही करता आली.
पण ती एक मस्त.
मस्त रेसिपी मी लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे. बरं ऐका ना, हे बोलता बोलता तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका. आणि तुम्ही पण असं काहीतरी करा ना, करून बघा, काय हरकत आहे, काय फेलच होऊ, एवढापेक्षा वेगळं काय होणार आहे. पण किमान ॲटलिस्ट आपला आपल्याला अंदाज येतो की कसं जमतंय आणि आपण स्वतःलाच दिलेल्या गोष्टी स्वतः पूर्ण करू शकतो की नाही. असं हे सगळं करत करत स्वतःशी बोलत मी थोडीफार जेवणाची तयारी केली. आता ना स्वयंपाक करताना एक गोष्ट मी करते की मी जी काही चॉपिंगची जी काही प्रोसेस आहे, काही भाजी म्हणा, आमटी म्हणा, आणखीन काय करणार असो आपण ते, त्या सगळ्याची चॉपिंगची जी तयारी आहे ती ऑलरेडी करून घेते मी. कारण मी एकदा ते चालू केलं की मग 3 गॅसवर वेगवेगळे पदार्थ करता येतात आणि वेळ वाचतो. म्हणजे जे काय आपल्याला तुम्हाला माहिती आहे का, हा बेसनचा चिला म्हटलं करून घेते, सम्यकला खूप आवडतो.
कुकिंग.
आता तो गरम गरम खाईल आलाय घरी तर, म्हणून हे करून घेतलं. आता ह्याला चिला म्हणतात आपल्याकडे, बेसनची पोळी म्हणतात. मग ह्यात कांदे घातले, थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरची, लाल तिखट, हळद, मीठ असं सगळं घातलं आहे. त्याचं छान बॅटर एक तयार करायचं आपण डोशासारखं आणि मग ते एखाद्या पॅनवर छान अशी पोळी करून घ्यायची त्याची. ते बॅटर भिजवायला मी साईडला ठेवलं आहे. आता एका कुकरमध्ये मी राजमा करणार आहे, दुसऱ्या कढईमध्ये छोट्या खिचडी करणार आहे, एका कढईमध्ये दुसऱ्या एका छोट्या पातेल्यामध्ये सार्थकसाठी राजमाच करणार आहे, फक्त तो कमी तिखट असेल असा. अशा सगळ्या तिन्ही गोष्टी एकत्र करून घेणार आहे. चपाती मी ऑलरेडी करून घेतल्या होत्या, त्या ठेवल्या साईडला आणि आता हे सगळं करून घेते. एका वेळेला हे सगळं करायला घेतलं ना, मग हाताखाली जसं चॉपिंग केलेलं असलं की टाकायला बरं पडतं.
आता ही
आता ही पद्धत माझ्या मम्मीची आहे, ती अशी 2-3 ठिकाणी एका वेळेला सगळं करत असते आणि तिचं बघून हे आम्ही शिकलो आणि हे खूप वेळ कमी जातो ह्या सगळ्या गोष्टी. फक्त आता एक गोष्ट लक्षात ठेवायची की ज्यात जे टाकायचं आहे ठरलं आहे त्यातच ते टाका, नाही तर सगळी गडबड होते. सार्थकचं जेवण झालं तर त्याला जेवण नेऊन दिले मी त्याच्या डॅडीनं, म्हटलं बघा तो खाऊ शकला तर भरवा आणि बघू आता तो काय करतोय. तर म्हटलं तोपर्यंत हा चिला करून घेऊया आणि तोपर्यंत खिचडी तयार आहे, राजमा तयार आहे. सार्थ राजेशना गरम गरम देऊन आम्ही डॉक्टरकडे जाऊ, पण आता खूप वेळ झाला आहे, वाटत नाही मला डॉक्टर भेटतील, पण जेवून ॲटलिस्ट ते आराम तरी करू शकतील अशा हिशोबाने ही सगळी तयारी मी केली. आता त्यांना जेवायला वगैरे.
आता हा चिला ना.
किंवा ही बेसनची पोळी खरपूस भाजून घ्यायची, अजिबात अशी हे करायची नाही. खरपूस भाजली ना की छान तुम्ही भजी कशी खाता तसं छान लागतं. पण जेवताना एक 5 मिनटं किंवा 10 मिनटं आधीच करा, म्हणजे गरम गरम छान लागते. सकाळी केस धुतलेत मी, अजून टॉवेल काढलेलं नाही, एवढा माझा गोंधळ असतो सकाळचा. पण तरी मी ठरवलं हे 20 डेज जे काय मी ठरवलेत व्हिडिओज करायचे ते मी करणार आहे आणि माझ्या डाएटवर पण लक्ष देणार आहे. हा कितीही गोंधळ असला तरी मी ठरवले स्वतःसाठी थोडासा वेळ काढायचा, थोडंसं एक्सरसाइज करायचा, थोडं जेवणामध्ये थोडेफार बदल करायचे. आता ह्यातलं थोडंसं चिलाडी चपाती मी खाईन. हे ताट राजेशचं आहे, ताक आहे, त्यामध्ये राजमा आहे, सॅलड आहे, चपाती आहे. आता हे त्यांना जेवायला वाढते, थोडा वेळ ते झोपतील आणि संध्याकाळीच आता डॉक्टरकडे आम्ही जाऊ, पण आराम मिळणं गरजेचं आहे. आणि असा सगळा आजचा दिवस होता. आता सार्थकला बाहेर येऊन बघितलं तर त्यांना खाल्लेलं नव्हतं. आता इथून पुढं मी त्याला भरवणार आणि हा खात खात झोपणार. तो झोपल्यानंतर एक तासभर आम्हाला आराम मिळेल, त्यानंतर राजेशना डॉक्टरकडे नेईल. असा हा सगळा हॅक्टिक दिवस आहे, पण तरी आपण ठरवलं ते पूर्ण करायचं आणि तुम्ही मला सपोर्ट करायचा आहे. आणि मला सांगा कमेंटमध्ये तुम्हाला.